जनतेला वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचा, अरे ढिसूळ काम करणाऱ्या प्रशासनाचा, अरे आवाज कुणाचा, अरे ताकद कुणाची, ढिसूळ काम करणाऱ्या प्रशासनाचा.
झाले. आज मारुती रोड अ, या ठिकाणी गजबजलेल्या ठिकाणी हा अ, गटारीवरती असणारा सेफ्टी खड्डा, या खड्ड्यावरतील जाळी तुटलेली आहे. या महानगरपालिकेला वेळोवेळी या इथल्या नागरिकांनी, इथल्या दुकानदारांनी, इथल्या लोकांनी कल्पना देऊन सुद्धा त्या महानगरपालिकेने त्या गोष्टीकडे कानाडोळा केलेला आहे. आम्ही सुद्धा शिवसेनेच्या वतीने गेले महिना झाला त्यांच्याशी संपर्क ठेवून आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही वेगवेगळे फोटो पाठवलेले आहेत. या फोटोच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी अ, याच्यावरती कोणतीही उपाययोजना केलेली नाही आणि या खड्ड्यामध्ये गे- गेल्या महिन्याभरात दोन ते तीन गाड्या पडलेल्या आहेत. अ, महिला याच्यामध्ये पडून दुखापत झालेली आहे. अशा प्रकारे कोणाचा जीव जायची वाट अ, महानगरपालिका बघते का, असा नि- प्रश्न निर्माण झालेला आहे जनतेमध्ये. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने आज यामध्ये अ, या खड्ड्यामध्ये झाड लावून आम्ही हे आंदोलन निद- निदर्शन व्यक्त केलेले आहेत आणि येत्या दोन दिवसात, चार दिवसात हा जर खड्डा मुजवला गेला नाही तर या- हा खड्ड्यामध्ये मुरमाची ट्रॉली ओतून हा खड्डा आम्ही शिवसेनेच्या स्टाईलने मुजवणार आहे.
नोव्हेंबर पासून हा खड्ड्यावर ह्या खड्ड्यावरचं झाकण, बरेचसे खड्डे आहेत असे मारुती रोडला, त्याची झाकणं चोरीला गेलेले आहेत आणि प्रशासन ह्या जा- ह्याच्याकडे काही सुद्धा लक्ष देत नाहीये. काय जर का हे जर झाकणं बसवली नाहीत तर आम्ही स्वखर्चानं हे झाकणं बसवून प्रशासनाला दाखवून देणार आहे. प्रशासन किती ढिसूळ कारभार करते आणि मुरुम सुद्धा टाकणार आहे आम्ही ह्या खड्ड्यामध्ये स्वखर्चानं.